नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. माया ममता अन प्रेम त्यागाची होती माय तू ग मूर्ती. माया ममता अन प्रेम त्यागाची होती माय तू ग मूर्ती. कोणीही विसरू शकणार नाही रमाई माऊलीची कीर्ती. कोणीही विसरू शकणार नाही रमाई माऊलीची कीर्ती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव खुशी आहे. आज त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती आहे. रमाबाईंचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी दापोलीजवळील वणंद गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू धोत्रे आणि आईचे नाव रुक्मिणी होते. सन एकोणीसशे सहामध्ये त्यांचा विवाह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी झाला. रमाईंचे जीवन खूप कष्टाचे होते, पण त्यांनी कधीही हार मानली नाही. बाबासाहेब जेव्हा शिक्षणासाठी परदेशात गेले तेव्हा रमाईंनी अतिशय गरिबीत घराचा गाडा चालवला. स्वतःची मुले गमावण्याचे दुःख सोसूनही त्यांनी बाबासाहेबांना त्यांच्या कार्यात पूर्ण साथ दिली. जर रमाबाई नसत्या तर मी इथपर्यंत पोहोचलो नसतो, असे गौरवोद्गार स्वतः बाबासाहेबांनी काढले होते. अशा या महान स्वाभिमानी मातेला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.